नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज सोन्याचं मैदान पार पडतंय. सोन्याचं मैदान म्हणजे मित्रांनो, आजपर्यंत आपण रोख रकमेचे मैदान पाहिली, त्यानंतर गाड्यांचे मैदान पाहिली, थारचे मैदान पाहिली, पण आज माझ्या माहितीनुसार प्रथमच सोन्याचं मैदान पार पडतंय. म्हणजेच काय तर एक नंबरपासून ते शेवटच्या नंबरपर्यंत सोन्याचं बक्षीस असणार आहे. आणि मित्रांनो, आयोजकांनी मुलाखतीत सांगितलंच की प्रथम क्रमांकाचं जे काही सोनं आहे त्याची त्याची मित्रांनो तब्बल 2.5 लाख एवढी किंमत होते. म्हणजेच काय तर प्रथम पहिल्या नंबरपासून ते शेवटच्या नंबरचं बक्षीस आहे त्याची किंमत 50,000 आहे. असंही मोठ्या रकमेचं सोन्याचं मैदान पार पडतं आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये 120 ते 30 गाड्यांची नोंद झाली. तर सर्वच गाडी मालकांना विनंती आहे की अजूनसुद्धा नोंद चालू आहे, 11 वाजेपर्यंत नोंद होणार आहे, त्यामुळे नक्कीच नोंद करा आणि या मैदानाला प्रतिसाद द्या. मित्रांनो, या मैदानात नक्कीच मोठमोठे महारथी दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. बकासूर येणार का? तर मित्रांनो, बकासूर देखील सज्ज झाला आहे. बकासूरचा पायरा कोण? तर सांगितलं जातं आहे की छत्रपती संभाजीनगरचे जे सम्राट कालच पाहाल, त्यामुळे सम्राट तर नसणार आहे. राजा राजा किंवा चिमण्या या दोन्हीपैकी एक असेल. मित्रांनो, जरी छत्रपती संभाजीनगरचा पायरा नसेल तर सावकार देखील सांगितलं जातं आहे. आणि माझ्या माहितीनुसार विसापूरकरांचा पक्ष आहे, हा देखील पायरा असू शकतो, कारण बकासूर पायरे जास्त करून त्या भागातील असतात. बघूया नक्की पायरा कोण आहे. त्यानंतर विठ्ठलांचा तेजा नागा, तेजा देखील 100% या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तेजाचा पायरा कोण? तर मित्रांनो, तेजाचा पायरा भुंगा किंवा दिवाण्या या दोन्हीपैकी एक असेल. मित्रांनो, बघूया लवकरच मैदानाला सुरुवात होईल. पुन्हा एकदा सर्वच गाडी मालकांना विनंती असेल की लवकर लवकर नोंद करा आणि या आगळ्या वेगळ्या मैदानाला प्रतिसाद द्या. तर एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. येणाऱ्या सर्व जणांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.